ही भाजी नाही आहे, तर हे वाळवून ठेवण्यासाठीचे कारल्याचे काप करून घेतलेत, कारल्याचे चिप्स. तर ते साठवून कसे ठेवायचे ते आपण बघतोय. ह्याच्यासाठी मी पाच किलो कारली घेतली आहेत आणि त्यांना स्वच्छ धुवून ह्या पद्धतीने मी काप करून घेत आहे. तर ही जी आहे ही वाळवण रेसिपी आहे. ह्या पद्धतीने काप करायचे आहेत जेणेकरून तो काप जो आहे तो पातळही झाला नाही पाहिजे आणि जाडही झाला नाही पाहिजे. तर असा आपल्याला काप करून घ्यायचा आहे. तर सगळेच कारले मी ह्या ठिकाणी मस्त कापून घेतलेत आणि आता त्याला आपल्याला मीठ आणि लिंबू लावून घ्यायचा आहे. तर मीठ लिंबू लावत असताना थोडा थोडा लेअर द्यायचा आपल्याला. आधी थोड्या फोडी टाकायच्या, त्याच्यानंतर पुन्हा थोडं मीठ टाकायचं, पुन्हा फोडी टाकायच्या, पुन्हा मीठ टाकायचं. अशा पद्धतीने लेअर देत देत म्हणजे जेणेकरून सगळ्या फोडींना मीठ लागेल आणि वर्षभर साठवून ठेवण्यासाठी मीठ प्रत्येक फोडीला लागल्यानंतर त्याला खराब होण्याचे चान्सेस नसतात आणि मुळातच कारलं हे कडू असल्यामुळे ते खराब होत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या कारल्याला मीठ लावून झालं आहे. अशा व्यवस्थित आपल्याला सगळ्या फोडींना मीठ असं पांगवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू याच्यासाठी पिळायचं की त्याच्यामध्ये जो कडवटपणा असेल तो कमी होईल आणि फोडी ज्या आहेत, चिप्स जे आहेत तर ते वर्षभर टिकून राहायला मदत होते मीठ आणि लिंबूमुळे. तर अशा पद्धतीने सगळ्या याला मीठ आणि लिंबू व्यवस्थितरित्या माखून घ्यायचं आहे आणि चोळून व्यवस्थित त्याला आपल्याला दोन ते तीन तास असंच ठेवायचं आहे. त्यानंतर छान निथळून झाल्यावर निथळून घ्यायचे ते हे आणि एका कापडावर आपल्याला हे पसरवून घ्यायचे. कापड किंवा एखादं प्लास्टिकचं तुमच्याकडे छान कापड असेल तर त्याच्यावर तुम्ही पसरवून घेऊ शकतात. पंख्याच्या हवेखाली सुद्धा व्यवस्थित वाळतात. नंतर फक्त आपल्याला थोडं ऊन दाखवून द्यायचं आहे. बघा माझे चिप्स कसे वाळलेत ते. असे खणखणीत चिप्स वाळून झालेत आणि ह्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकतात. आता ह्या चिप्सची भाजी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. तर थोडंच तेल टाकायचं किंवा मग पोळी भाकरी झाल्यानंतर त्या तव्यावर पण तुम्ही फ्राय करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने त्यांना व्यवस्थित फ्राय करायचे, ते तळे लगेच तळून निघतात आणि तुम्हाला जेवढं हवं तेवढे तुम्ही तळून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि खाली जे तेल उरतं ना त्या तेलामध्येच पुन्हा अजून ते टाकून तुम्ही तिखट मीठ मसाले जशी आपण सुकी भाजी करतो त्याच पद्धतीने त्याच याच्याने ही भाजी करायची आहे. तुम्ही लसूण खात असाल तर लसणाचं तिखट तुम्ही लसूण चेचून ते तिखट तळल्यानंतर त्याच्यावर पण तुम्ही टाकून घेऊ शकता. प्रवासात नेण्यासाठी अतिशय उत्तम अशी भाजी आहे. महिने दोन महिनेसुद्धा खराब होत नाही. चिवड्याप्रमाणेच तसं करून बंद डब्यात आपण ठेवून नेऊ शकतो. तर ह्या ठिकाणी बघा मी तिखट मीठ मसाले जे आहेत तर ते अशा पद्धतीने टाकून घेत आहे. मात्र तळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि नंतर ह्या सगळ्या जिन्नस टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तिखट आणि मीठ आपलं करपलं नाही पाहिजे आणि त्याची चव जी आहे ती गेली नाही पाहिजे.
असं केल्यानंतर ना कारल्याची टेस्ट छान लागते आणि डायबिटिक पेशंटसाठी तर अतिशय उत्तम आहे. दररोज तुम्ही जेवणासोबत जर ह्या फोडी अशा खाल्ल्यात तर अतिशय उत्तम आणि प्रवासात तर खूपच छान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.